महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका शाखा खेडच्या वतीने नुकताच विद्यार्थी गुणगौरव व शिक्षक सन्मान सोहळा तालुका अध्यक्ष शरद भोसले यांच्या अध्यक्षतेखाली श्री गणेश मंगल कार्यालय भरणे नाका येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद शाळेमधून इयत्ता पाचवी ते आठवी शिष्यवृत्ती गुणवत्ताधारक खेड तालुक्यातील सर्व विद्यार्थी, नवोदय निवड झालेले विद्यार्थी, नासा इस्रो यासाठी निवड झालेले विद्यार्थी, याचबरोबर तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांची M T S, B D S, K T S, I T S, Homi Bhabha, Manthan या परीक्षांमध्ये गोल्ड, सिल्वर, ब्रान्झ पदक विजेते पाल्य, पाचवी आठवी शिष्यवृत्ती प्राप्त गुणवत्ताधारक विद्यार्थी, प्राथमिक शिक्षकांची दहावी बारावी उत्तीर्ण मुले, तसेच J E NEET, C E T हे शिक्षण प्रवेशक्रम उत्तीर्ण मुले, शिक्षकांची डॉक्टर, इंजिनियर व अन्य तत्सम शिक्षणक्रम डिग्री, डिप्लोमा पूर्ण केलेली सर्व पाल्य, तसेच क्रीडा क्षेत्रात राज्य व राष्ट्रीय स्तरावरती विशेष नैपुण्य प्राप्त केलेले पाल्य अशा सुमारे एकशे अठ्ठावीस सन्मानार्थींचा सन्मान संघटनेच्या वतीनं भेटवस्तू, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, गुलाबपुष्प, श्रीफळ देऊन करण्यात आला. सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी संजय दरेकर, सखाराम मोहिते यांच्यासह केंद्रप्रमुख मंगेश भोसले, विश्वनाथ पवार, भास्कर जंगम, विजय नकम, दिलीप सावंत यांचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन यथोचित यावेळेला सन्मान करण्यात आलेला आहे.